नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनल Money Moves. आज आहे सोळा जानेवारी आणि आज होती फींनीफटीची एक्सपायरी. सो ज्या प्रकारे तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता की आपला ओव्हरऑल प्रॉफिट झाला आहे पाच हजार तीनशे साठ रुपयांचा. सकाळी ज्यावेळेस मार्केट ओपन झालं त्यावेळेस बऱ्याच वेळ मार्केट हे साईडवेज मोमेंटम करत होतं. त्याच्यानंतर एक मला एक पुट साईडची एंट्री भेटली ज्याच्यात मला प्रॉफिट झालेला तीन हजार चारशे रुपयांचा. आणि मार्केट थोडं खाली आल्यानंतर सपोर्ट झोनवरती ज्यावेळेस होतं त्यावेळेस मी एंट्री केलेली कॉल साईडला, ज्याच्यामध्ये प्रॉफिट झाला आहे एक हजार नऊशे पन्नास रुपयांचा. सो ओव्हरऑल आजचा प्रॉफिट आहे पाच हजार तीनशे साठ रुपये. आता आपण उद्याचा एक प्लॅन करूया. उद्या आहे बँक निफ्टीची एक्सपायरी. सो बँक निफ्टी आज आपण एक प्रकारे साईडवेज मोमेंटमच म्हणू शकतो, कारण आज पूर्णपणे ऑप्शन सेलिंग डे होता. सो ज्यावेळेस पण जे बिग प्लेअर असतात मार्केटमध्ये ते ज्यावेळेस ऑप्शन सेल करून बसतात प्रीमियम मीटिंगसाठी, सो मॅक्झिमम टाईम हे मार्केट त्या दिवशी एक साईडवेज असतं. सो मार्केट अजूनही अपसाईडसाठी रेडी आहे. सो आपण एक प्लॅन करू शकता की मार्केट उद्या उद्या जर या रेंजमध्ये फ्लॅट ओपन होत आहे तर आपण कॉल साईडला उद्या एंट्री प्लॅन करू शकता. आणि आपलं येत्या काही दिवसातच मार्केट हे अठ्ठेचाळीस हजार चारशे किंवा अठ्ठेचाळीस हजार पाचशे या लेवल पण आपल्याला दाखवू शकेल. पण जर मार्केट हे फार गॅप डाऊन ओपन होते अठ्ठेचाळीस हजारच्या खाली, जी की एक सायकोलॉजिकल लेवल आहे, त्यावेळेसच आपल्याला एक निगेटिव्ह मार्केट मे बी बघायला मिळेल. पण ते मे बी या ही जी एक रेंज आहे सत्तेचाळीस हजाराची, इथे कुठेतरी एक सपोर्ट घेऊ शकेल. सो आपण बघूया उद्याचं मार्केट कसं असतं. पण जर फ्लॅट ओपन होतं आहे और गॅप अप ओपन होतं आहे तर आपण नक्कीच कॉल साईडला उद्या एंट्री करू शकता. So that's it for today guys. आणि मी आजपासून या चॅनलवरती मराठीमध्ये पण व्हिडिओज टाकायला सुरुवात केली आहे. सो प्लीज आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आम्ही इंस्टाग्रामवरती पण आहे मनी अंडरस्कोर मूव्ज नावाने, मी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये शेअर करतो. सो प्लीज आम्हाला इंस्टाग्रामवरती पण फॉलो करा. Thank you.